नाशिकमधील कुलंग किल्ला हा इतिहासाने भरलेला एक लपलेला रत्न आहे. सह्याद्री पर्वतरांगेत चार हजार सहाशे फूट उंचीवर भव्यतेने वसलेला हा किल्ला पर्यटकांना त्यांच्या सभोवतालच्या हिरवळीच्या निसर्गरम्य दृश्यांचा आनंद देतो. त्याच्या खडकाळ भूप्रदेश आणि आकर्षक प्राचीन वास्तुकलेमुळे कुलंग किल्ला केवळ इतिहासप्रेमींसाठीच नाही, तर साहस शोधणाऱ्या ट्रेकर्स आणि निसर्गप्रेमींनाही आकर्षित करतो. या प्रदेशाचे सौंदर्य आणि वारसा एक्सप्लोअर करू इच्छिणाऱ्या प्रत्येकासाठी हे खरोखरच भेट देण्यासारखे ठिकाण आहे. मित्रांनो, कुलंग किल्ला, ज्याला कुलंगगड असेही म्हणतात, हा महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी येथील कुरुंगवाडीजवळ आहे.